दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू जीवापाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनूची नीती कंपली आता, मनूची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया.
आपण भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय काशीराव अडकणे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त इथे आपण एकत्रित झालेले आहात. हा संयोग फारच कमी लोकांना येतो की ते समाजामध्ये आपला वाढदिवस साजरा करतात. तर मी त्यांच्या जीवनाचा संघर्ष ऐकत होतो, तर मला तिथे जाणवलं की मुश्किलों से भाग जाना आसान होता है, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वाले को मिलता नहीं कुछ जिंदगी में, डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में जहान होता है, लड़ने वालों के कदमों में जहान होता है, जहान होता है. तसं या अडकणे सरांचं आयुष्य हे लढत लढत त्यांनी काढलेलं आहे. आता माझी जी स्पेशालिटी आहे त्यावर मी येत आहे की मी अडकणे साहेब यांचं जे नाव आहे काशीराव, तर या काशी या शब्दाचा अर्थ आपल्याला डिटेलमध्ये सांगत आहे. तर काशी या नावाचा मराठीतून अर्थ होतो पवित्र शहर किंवा चमकदार तेजस्वी असा होतो. म्हणजे ह्या नावाचे व्यक्ती चमकदार, तेजस्वी असे असतात. हे नाव खूप सुंदर आहे आणि लोकांना ते खूप आवडतं. काशी नाव हे मजबूत व्यक्तिमत्व प्रतिबिंब करते. आपण त्यांच्या जीवनाचा प्रवास ऐकला आहे की त्यांनी मजबूतपणे आपल्या जीवनात आपल्या व्यक्तित्वाप्रमाणे काम केलेलं आहे. यांच्याकडे जादुई क्षमता आणि उत्कृष्ट सृजनशील कौशल्य आहेत. त्यांच्या या कौशल्याचं दर्शन आपल्याला घडत आहे. हे अतिशय मिलनसार, कलाप्रेमी आणि उच्च स्वाभिमानी असतात. कलाप्रेमी आणि उच्च स्वाभिमानी असतात. इतरांचे लक्ष वेधण्यासाठी सर्व प्रयत्न करतात. म्हणजे ते आपलं व्यक्तिमत्व कसं उठून दिसेल आणि सर्व लोकांचं लक्ष आपल्याकडे कसं जाईल याकडे त्यांचा प्रयत्न असतो. ह्या लोकांच्या मैत्रीपूर्ण स्वभावामुळे जीवनात बरेच मित्र बनण्यास मदत होते आणि त्यांचं दर्शन आपल्याला घडत आहे. तसेच सामाजिक कौशल्य एक चांगलं वर्तुळ तयार करण्यास सुद्धा मदत करतात. यानंतर त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की काशी खूप उत्साही आहे. म्हणजे त्यांचा उत्साह आज पंच्याहत्तर वर्ष झाल्यावरही असं वाटतच नाही की आजच त्यांचा जन्म झालेला आहे असं ते वागतात. पुढे आयुष्यात पुढे जाण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी त्यांच्यामध्ये एक नैसर्गिक क्षमता असते. काशी नावाच्या प्रत्येक अक्षराचा जर अर्थ आपण पाहिला, के के या नावाचा अर्थ होतो तुम्ही जाणकार आहात, जागरूक आणि शिक्षित आहात. ए ह्या नावाचा अर्थ होतो तुम्ही ध्येयभूक, तळमळ, धाडसी आणि मुक्त विचार करणारे आहात. यस या नावाचा अर्थ होतो आपण खरे मोहक आहात. यच या नावाचा अर्थ होतो तुम्ही कल्पक, सृजनशील, कल्पक आणि नाविन्यपूर्ण आहात. आणि आय या नावाचा अर्थ होतो तुम्ही काळजी घेणारे, संवेदनशील आणि दयाळू आहात. तर शेवटी मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी म्हणेल की प्रत्येक वाढदिवस गणिक प्रत्येक वाढदिवस गणिक तुमचं यशाचं आभाळ अधिक अधिक विस्तारत होत जावो. तुमच्या यशाचं आभाळ अधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या समृद्धीच्या किन सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुखी, समृद्धी आणि ऐश्वर संपन्न हो हीच तथागता चरणी प्रार्थना करतो व आपल्या पंच्याहत्तर.
आज आपण
या अतिशय सुंदर महत्त्वाच्या आनंदाच्या क्षणाला सर्वजण उपस्थित झालेला आहो. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश भाऊ बोरकर, जिल्हा पूर्वचे अध्यक्ष आणि राज्याचे संघटक माननीय आदरणीय विजयभाऊ चौरपगार, तसेच सर्व जिल्ह्याची पुरुष कार्यकारिणी आणि महिला कार्यकारिणी या सर्वांना मी सन्मानाचा जय भीम करते. आणि आज या आमचे बंधू काशीरामजी अडकणे साहेब यांचा जो अतिशय आनंदाचा क्षण आणि त्यांच्या सहचारिणी या दोघांनाही सन्मानाचा जय भीम करते आणि त्यांच्या आयुष्यात खूप खूप खुशी लाभो अशी भगवंताचरणी प्रार्थना करते. आज चार मे एकोणीसशे पंचावन्न साली भारतीय बौद्ध महासभेची स्थापना झाली आणि हा अतिशय सुंदर असा दिवस त्याच दिवशी आमच्या अडकणे भाऊचा जन्मदिवस, कार्य करणाऱ्याचा अतिशय मोलाचा असा हा दिवस असतो. भारतीय बौद्ध महासभेची धुरा त्यांनी आपल्या जीवनात आपल्या खांद्यावर तन मन धनाने आतापर्यंत सांभाळली, सांभाळत आले. त्याचबरोबर सर्वांना घेऊन ते सांभाळत आहेत. त्यामुळे त्यांचा हा वाढदिवस अत्यंत आनंदात आणि मी माझ्या स्वतःच्या मनापासून त्यांना शुभेच्छा देते की जो समाजामध्ये असं कार्य करत असतो त्याच्या खुशीमध्ये अनेकांचा सहभाग असतो आणि जो बाबासाहेबांचं कार्य करत असतो, भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करत तन मन धनाने करतो, त्यांच्या आयुष्यात अनंत असं सुख असतं. आणि आम्ही त्यांच्या धम्मभगिनी, आमचाही आज योगायोग की या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या इथं जे स्वागत झालं, जे संघटनेचं पदा पदाधिकाऱ्यांचं स्वागत झालं, आम्ही पण त्यांच्या या अमृत महोत्सवामध्ये सहभागी झालो. हा सुद्धा एक योगायोग आणि या योगायोग घडवून आणणारे आमचे प्रकाश भाऊ बोरकर यांनी हा सर्व द्विगुणी योग इथं घडवून आणला आणि आमचा सन्मान केला, सर्व महिलांचा पदाधिकाऱ्यांचा सन्मान केला. त्याबद्दल त्यांच्या कार्याला सुद्धा माझा सन्मानाचा जयभीम आहे. कारण महिला आणि पुरुष, महिलांचा सन्मान आणि पुरुषांचा सन्मान हा त्यांनी जो इथं योग घडवून आणला त्याचं सुद्धा मी फार अभिमान अभिनंदन करते. आणि भारतीय बौद्ध महासभेचं कार्य आपण असंच पुढे करत राहू अशी सर्वांना विनंती करते आणि माझे दोन शब्द.
जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करायचं.
आमचे आदरणीय आज पूर्ण केला. पुढे त्यांना शंभरी गाठायची आहे, त्याकरता मनापासून हार्दिक शुभेच्छा.